हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभाच्या नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करत आहे आणि आज आपण टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे, ती आज आपण बघणार आहे. तर अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने आपण टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे. tomato chutney तयार करण्यासाठी आपण पिकलेले लालबुंद 9 टोमॅटो घेतलेले आहेत. tomato chutney तयार करण्यासाठी आपण लसणाच्या 25-30 पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अद्रक आपण चिरून घेतलेले आहे. टोमॅटोही आपण चिरून टोमॅटोचेही 2 तुकडे तयार करून घेतलेले आहेत. tomato chutney तयार करण्यासाठी आपण गरम तव्यावरती 2 पळी तेल घातलेले आहे. तेल गरम झाले की त्यामध्ये आपण चिरून घेतलेला टोमॅटो एक एक करून असा पलटी करून घालत आहे. टोमॅटोमध्ये आपण अशा लसणाच्या पाकळ्या आणि चिरून घेतलेले अद्रक घालत आहे. टोमॅटो शिजवून घेण्यासाठी यामध्ये आपण आता मीठ सगळीकडे पसरवून टाकत आहे. झाकण ठेवून टोमॅटो 5-7 मिनिटे आपण शिजवून घेणार आहे. टोमॅटोची वरची साल जर तुम्हाला आवडत नसेल तर काढून टाकली तरी चालेल, पण या ठिकाणी मी तशाच ठेवलेल्या आहेत, काढलेल्या नाही आहेत. टोमॅटो आपण मॅशरने मॅश करून घेणार आहे. तर असा थोडा मी टोमॅटो मॅशरने मॅश करून घेतलेला आहे. टोमॅटो अजून आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. 5-7 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये घालत आहे. छोटे 4 कांदे चिरून घेतलेले आहेत, तेही आपण आता यामध्ये घालत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण यामध्ये घालत आहे आणि हे सर्व मसाले आपण चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. तर असा टोमॅटो आपण चांगला कांदा आणि मिरचीसोबत चांगला एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. टोमॅटो आपण कांदा आणि मिरचीसोबतसुद्धा 3-4 मिनिटे शिजवून घेणार आहे.
यामध्ये आता आपण थोडीशी काळी मिरी पावडर टाकत आहे आणि एक चमचा भरून लाल मिरची पावडर टाकत आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व मसाले अलटीपलटी करून चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. चवीसाठी आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकत आहे आणि सर्व मसाले आपण चांगले एकत्र मिक्स करून घेणार आहे. सर्व टोमॅटो आपण चांगला मॅशरने चांगला एकत्रित मिक्स करून घेणार आहे. पावभाजीची भाजी आपण जशी सगळी मॅश करून घेतो तशी आपल्याला टोमॅटोची चटणीही सर्व चांगली एकत्रित मिक्स करून बारीक करून घ्यायची आहे. तर कशानेही वाटीने, ग्लासने किंवा तांब्याने टोमॅटोची चटणी गरगटून बारीक करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे. गॅस मी आता बंद केलेला आहे. यामध्ये आपण अर्ध्या लिंबूची फोड आपण घेतलेली आहे, त्यातील रस आपण पिळून याच्यावरती घालत आहे. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. टोमॅटोची चटणी जर तिखट खायला आवडत असेल तर यामध्ये हिरवी मिरचीचे प्रमाण वाढवा किंवा लाल मिरची पावडरचे प्रमाण वाढवू शकता. मी नंतर तव्यावरती एक पळी तेल घेऊन आणि एक चमचा मिरची पावडर टाकून आणि थोडं मीठ टाकून तयार केलेली टोमॅटोची चटणी परतून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण टोमॅटोची चटणी तयार केलेली आहे. रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.